नमस्कार मोना, झाला का चहा वगैरे? चहा झाला का? कशी आहेस? आज सकाळपासून अगं वेळ कुठे गेला कळालंच नाही बरं का. मला वाटलं हरवल्या काय. <laughs> अगं बाई, साखरपुड्याला गेलो होतो ग. साखरपुड्याला गेलो होतो, तर गाणं होतं ना, म्हटलं चला त्याच्यावर थोडंसं आवाज तर तिथे येणार नाही एवढा क्लिअर, तर म्हटलं चला थोडंसं. सकाळचा व्हिडिओ अपलोड केलाच नव्हता मी, जस्ट व्हिडिओ पाहिला. हो का? व्हिडिओ अपलोड केलेच नाही ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आता थोडंसं एखादा व्हिडिओ तरी टाकू आपण. आत्ता एवढ्यात घरी आलो आम्ही, म्हटलं चला थोडं लाईव्ह चालू करूया आणि गप्पा करूया. नाही तर मोबाईलला वाटायचं मालकीना आहे की नाही, बरोबर ना? झाला का चहा वगैरे तुझा? चहा घेते, चहाच घेते असं इंग्लिशमध्ये टाकत जा, मला लय फास्ट येते बरं का इंग्लिश. मी अशी फाटफाट इंग्लिश वाचते, फटाफट. इंग्लिश माझं खूप फास्ट आहे बरं का मोना, माझी इंग्लिश खूपच फास्ट आहे. आहे का? बोल. आता आली, म्हटलं चला एक दोन व्हिडिओ बनवू आणि थोडी लाईव्ह घेऊया. मी काय हरवणार आता? मग एक एक शब्द टाकला तर येईल ना इंग्लिश. एक एक माईकमध्ये बोलायचं ना, फक्त एखादा शब्द कधी कधी चुकतो बरं का माईकमध्ये बोलल्यावर, पण काय नाही, मी समजून घेते. चहाच म्हणजे चहा. हो हो, कळलं मला. अजून व्हिडिओ पण बघायचे आता, कामं बघते, माझे कामं आवरते पटापट. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या भावांचं बहिणींचं खूप खूप स्वागत आहे आई वडिलांची सावली कविता शेजवळ लाईव्हमध्ये.
आम्ही गेलेलो मग ड्रेस घ्यायचे होते. आम्ही गेलेलो मग ड्रेस घ्यायचे होते. ड्रेस शॉपिंग करायला गेली होती का? मला पण ना एक माळ घ्यायची आहे. ती नाही का ग डिस्को मनीची चार पाच पदरी माळ असते बघ. वन साईड असं छोटस एक पॅन्डल असतं. बाकी मला घेतले. हो का, बरं, चांगलं झालं मग. भेटतं ना तर शॉपिंग करायची. आणि नसलं तर विषय वेगळा आहे. पण आहेत पैसा तर नक्कीच घेतला पाहिजे ना आपण कपडा वगैरे. फक्त पैसा जमा ठेवून ठेवून पैसा काही जमा राहत नाही बरं का. तो कुठल्या ना कुठल्या कारणाने आणि कुठल्या ना कुठल्या ठिकाणी तो निघून जातोच. म्हणून जास्त पैसा दाबून ठेवणं पण चुकीचं आहे. कारण पैसा कधी टिकत नाही बरं का. वातावरण बघ किती छान वाटतंय संध्याकाळचं. हाय ताई, नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? झाला का चहा वगैरे तुमचा? चहा झाला का चहा तुमचा दादा सांगा, आणि कसे आहात तुम्ही? मोनाताई, मोनाबाई ताईच बोलली. <laughs> दादांना बघ, शेतकरी दादा आहेत, त्यांना जॉईन कर, ते रिटर्न करतील बरं का तुला. रिटर्न करतील दादा तुला. त्यांना सपोर्ट कर. तुझ्याकडे ब्लू आहे ना म्हणून सांगते मी. तुझ्याजवळ ब्ल्यू आहे म्हणून सांगते. साखरपुड्यामध्ये गेलो होतो, जेवणावरून इतकी कॉमेडी झाली ना. मोनाताई नमस्कार, शेतकरी दादा नमस्कार सांगताय मोना तुला. नक्कीच त्यांना सपोर्ट कर, ते रिटर्न करतील बरं का. खूप जुनी ओळख आहे. झाला आता वर्ष झाला असेल मी दादांना ओळखते. चहा पाणी झाला का? हो हो दादा, माझा झाला. तुमचं झालं का? तुम्ही कसे आहात नक्की सांगा मला कमेंट करून. आणि मनापासून धन्यवाद बरं का तुमचं. ताई काकांना घेत जा ना व्हिडिओमध्ये कधी कधी. अगं माझी बाई, काकांना अजिबात नाही आवडत बाई. मला आवडतं ते काकांना नाही आवडत, आणि जे काकांना आवडतं ते मला नाही आवडत. <laughs> व्हिडिओ काढायचा मग. कॉमेडी तर काकांसोबत माझी इतकी कॉमेडी होते ना रिअलमध्ये बरं का. पण काका सपोर्टच करत नाही, काकाला नाही आवडत. मग आता आवडत नाही बोललं तर मग जबरदस्ती आपण त्यांना व्हिडिओ घ्यायला काढायसाठी घेणं पण चुकीचं आहे ना. मनातून माणसाला वाटलं ना की नाही आपल्याला करायचंय तर मग बरं वाटतं. उगाच बळजबरी नको.
कॉमेडी भरपूर होते व्हिडिओ काढायचा मग. अगं काकांबरोबर एकदा काकांनी माझ्याकडे ना चुना मागितला. <laughs> मी लय विचित्र आहे बरं का. काकांनी मला म्हटले की तेवढा चुना दे. तर मी काकांना काय म्हटलं, चुना लावणाऱ्यांना चुन्याची काय गरज. काकाला चिडले लगेच. लक्ष्मण दादा जॉईन केलं बरं का. लक्ष्मण दादा, मोनाने तुम्हाला जॉईन केलंय, नंतर थोड्या वेळाने रिटर्न करा बरं का. आणि कशा आहात तुम्ही सांगा ना लक्ष्मण दादा. मी जेव्हा अशी कॉमेडी करते ना, काका खूप चिडता माझ्यावर. मला बोलतात एडी झाली. बोलते हा हो, मी एडी झाली, पागल झाली. आता बोलल्याने थोडी मी एडी होते. मग जेव्हा असे काका एक एक पॉइंट बोलतात ना, त्या एक एक पॉइंटच मी काढते कॉमेडी करण्यासाठी. नमस्कार. कॉमेडी करायला काही न शिकण्यासारखं काहीच नाही बरं का मोना. आपण रोजचे जे शब्द बोलतो ना, मग जसं नवरा बायको असो, नणंद असो, सासू असो, दीर असो, जेव्हा आपण असं रिअल बोलत असतो ना, त्यातूनच कॉमेडी तयार होते. कळलं? अजून तर मी तो व्हिडिओ बनवलाच नाहीये ते चुन्यावरून. <laughs> मला त्या चुन्यावरून लय हसू आलं होतं. <coughs> कारण कॉमेडी करण्यासाठी मला तरी वाटत नाही की शिकण्याची काही गरज आहे. असे कशाला बोलायचं काकांना. अगं बाई, कॉमेडी करत राहतो आम्ही दोघं. आमचं ह चालू राहते मग कधी हसी मजा मजाक, कधी मस्ती, कधी मग रागाने. <laughs> बिचारे काका. <laughs> ते सहज बोलता कधी कधी, कविता बामची डब्बी दे, कविता हे दे. ते असे बोलले का मला लगेच कॉमेडी सुचते. मग मी कॉमेडीमध्ये उत्तर देते त्यांना. <laughs> रागाने नाही बोलत ग, कॉमेडी म्हणूनच बोलत असते मी. आणि मग त्यातूनच मला काहीतरी म्हणजे व्हिडिओ बनायला मला पॉईंट भेटतात ना मग त्या बोलण्यामधूनच. कारण कोणतीच गोष्ट करायला ना तुला सांगते काही शिकायची गरज नाहीये. आता साखरपुड्यामध्ये जेवण घेतलं मी बरं का. काय काय घेतलं होतं माहिती जेवणामध्ये? गुलाबजामुनवाल्याने ना दोनच गुलाबजाम दिले बरं का मला. मग त्याला म्हटलं, ओ दादा एक द्या ना, परत यायची गरज नाही मला. तीन घेतले मी. त्यांना म्हटलं दादा अजून एक द्या ना. मला मावशी थोड्या वेळाने घ्या लागलं तर. मी म्हटलं मग परत यावं लागतं ना, म्हणून मग एकदाच घेऊन जायचं. <laughs> परत परत घ्यायची झंझटच ठेवायची नाही. त्याच्यावरून पण मला खूप हसू आलं बरं का. आणि माणूस खाऊन खाऊन किती खाणार आहे? पोटाला लागतं तेवढंच खातं माणूस. पोटाच्या वर तर कोणी खात नाही. बरोबर ना? आहेत का लक्ष्मण दादा? बोला. कोण कोण आहेत?
मोनाताई, तुम्हाला जॉईन केलेला आहे. लक्ष्मण दादा बोलताय. लक्ष्मण दादांनी मोना तुला जॉईन केलेला आहे बोलता येते. मोना आहेस का? बोल ना. मला खूप हसू येत होतं बरं का आज. इतकं म्हणजे खूप साखरपुड्याला गेली पण खूप कॉमेडी केली मी आज. हाय ताई, नमस्कार रुपाली. चहा घ्यायला ये, चहा घ्यायला ये. <laughs> अगं, प्रत्येकाने असंच हसत राहावा. काय घेऊन जायचंय आपल्याला सोबत? नेहमी नेहमी असं डिप्रेशनमध्ये असल्यासारखं जगत राहायचं, काय अर्थ नाहीये त्याला, हो की नाही? बाई, मी खूप गरीब आहे बर का. मी ग्लासामध्ये चहा पिते. हो, झाला. पहिले काही जावई पण तुमचे इथेच आहेत माझ्या साईटला बोलता. मोना गेली पळून. <laughs> मी पण बोलत राहते. आता साधं उदाहरण सांगते मी. एखादं घरी लहान मुलं कोणी आले ना विचारायला, मी पण अशीच बोलते. नमस्कार कविता ताई, नमस्कार. रेसिपी आणि ब्लॉग. खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल. चहा झाला का? हे काय चहाच घेते बरं का मी ताई. चहा जर दिसला की तलप होते मला. चहा मग या ना घ्यायला चहा लक्ष्मण दादा. कविता ताई, तुम्ही कुठून आहात? मी नाशिक जिल्हा, मालेगाव. माझे नाव सुलोचना आहे. मनापासून धन्यवाद नाव सांगितल्याबद्दल. व्हिडिओ छान बनवला शांताबाई. अहो, घा खूप घाईघाई बनवला बरं का मी. अण्णा दादा, खूप खूप धन्यवाद. चहा घ्यायला या बरं का सगळ्यांनी. आत्ताच आली मी साखरपुड्यावरून. त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवला बरं का मी आता माझ्या आवाजामध्ये. अण्णा दादा, कसे आहात सांगा. रुपालीताई, तुम्ही कशा आहात? आणि नवीन असेल ना तर त्यांनी नक्कीच माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, तर मीही तुम्हाला सपोर्ट करेल. कारण कमेंट आली माझ्या व्हिडिओला तर मी तुम्हाला सपोर्ट करू शकेल बरं का. व्हिडिओ छान बनवला शांताबाई. रुपाली, खूप घाईघाईमध्ये बनवला ग बाई तो. आणि ऑप्शन भरपूर आले होते, पण मग व्हिडिओ काढायला कोण नाही ना ग, आणि काढणारे पण लाजतात. ताई, जॉईन केले आहे मी तुम्हाला. मग मी पण रिटर्न केलंच असेल. आत्ता जॉईन केलं का तुम्ही? आता केलं असेल तर मी नंतर थोड्या वेळाने रिटर्न करेल बरं का. आणि आधी नाही नाही तुमच्या कमेंट बघितलं आहे मी आणि केलं आहे मी जॉईन तुम्हाला बरं का. डिप्पीवरून मला लक्षात आलं आता. डिप्पीवरून माझ्या लक्षात आलं बरं का. मी बोलते तुम्हा सगळ्यांबरोबर, पण डोक्यात विचार करते मी की यांना जॉईन केला आहे की नाही केलं आहे मी.
हो ताई, रिटर्न केलं आहे तुम्ही. हो ना, केलंय मी रिटर्न. आम्ही पण गरीब आहो, आम्ही कपात चहा घेतो. बाई मी लय गरीब आहे, कप नाहीये माझ्याकडे, मी ग्लासात चहा घेते. <laughs> पण एवढं महत्वाचं आहे, चहा तुम्ही कपात घ्या, नाही तर ग्लासात घ्या, नाही तर फुलपात्रामध्ये घ्या, नाही तर डिशमध्ये घ्या, पण आपण खरंच नशीबवान आहोत की आपण काहीतरी वस्तू आपल्या हात हातात आहे. कारण काही लोकांची परिस्थिती अशी पण आहे की त्यांच्याकडं ग्लास सुद्धा नसतो बरं का. अशी ही परिस्थिती आहे. म्हणून आपण ज्या पण परिस्थितीमध्ये आहे ना, स्वतःला खूप नशीबवान समजायचं. कविता ताई, गरीब श्रीमंत असं काहीच नसतं. हो नाही, गरीब श्रीमंतच नाही बोलत मी, कॉमेडी करते त्याच्यावर बरं का. आणि जे खरी परिस्थिती आहे की जे आपल्याकडे आहे ना, बहुतेक काही ठिकाणी ते इतरांजवळ नाही आहे, जे आपल्याजवळ आहे बरं का. मी मस्करी म्हणून बोलते. आता तर कप किती स्वस्त झाले माहिती आहे मला. आता मोना, मी तुला सांगितलं होतं, मोना आहेस का ग तू? मध्ये मध्ये काहीतरी स्कीम आली होती. ओके ओके ताई. अहो गंमत म्हणून बोलतीये मी. <laughs> सुलोचना ताई, गंमत म्हणून बोलते. आता बोलायला आपल्याला काहीतरी पाहिजे. तुम्ही आलात, मी बोलेल, कसे आहे ताई, चहा झाला का ताई, एवढंच आपण बोलणार. पुढे बोलायला काहीतरी आपल्याला कारण पाहिजे ना, त्याच्यासाठी बोलते मी बरं का. काहीतरी ऑप्शन असलं तर आपण बोलणार आहे ना. मग आता निघाला ग्लासचा उदाहरण, त्याच्यावरून किती छान बोलायला भेटलं. अहो पैशाने श्रीमंत असो किंवा नसो, माणसाने मनाने श्रीमंत असावं. माणसाचं मन श्रीमंत असावं बरं का. पैशाने काय, आपण एका क्षणात गरीब पण होऊ शकतो आणि श्रीमंत पण होऊ शकतो. नशीब बदलायला वेळ नाही लागत. मी पहिल्यांदाच आले आहे तुमच्या लाईव्हला. चालेल ताई, ओके ओके, काही हरकत नाही. असं सहसा माझ्या लाईव्हला तुम्हाला सांगते, मोटिवेशनच मी काहीतरी बोलत असते. पण आज जरा बाहेर गेली होती ना, तर आत्ताच इतक्यात आली, तर थोडं हसली दिवसभर. आहे, ऐकत आहे, भाजी निवडत आहे ना. ओके ओके, काही हरकत नाही म्हणा. तर बोलायला आपण रेखाताई पण आल्या बघा. लाईक डन, खूप खूप धन्यवाद रेखाताई. झाला का तुमचा चहा वगैरे? आम्ही पण भाजी भाकर खाऊन जगतो. मी पण बाई, आज संडे, आज आम्ही बाहेर गेलो म्हणून, नाही तर इतकं गरीब आहे ना मी, तर रविवारचं आम्ही बाजरीच्या भाकरी चिकन खाऊन दिवस काढतोय. <laughs> नमस्कार रेखाताई.
<laughs> तेच बोलते, बोलायला आपण दोन तीन शब्द विचारतो आले आल्या, कशा आहात, बरे आहात, चहा घेतला नाही घेतला. सुलोचना ताई तुमचं चॅनल आहेत का? हो ना, ते पहिल्यांदा आले बोलताय, मला त्यांनी जॉईन केलंय तर नक्कीच. आपले इंगळे दादा पण आले बाई. खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला पण इंगळे दादा लाईक डन. खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल. करा कष्ट. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. हो रुपाली ताई. माझ्या मेन I Dila blue दिलं का ताई? तुम्ही केलंच नाही कमेंट. कमेंट करता करता बोलले तुम्ही, निघून गेले. सुलोचना ताई नमस्कार. करा कष्ट. जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ, वंदे मातरम. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचं पुन्हा एकदा. माणसाने खरंच सांगते, प्रत्येक शब्दात ना हसतच राहावा प्रत्येकाने बरं का. कमेंट करा ताई, मी बघन. इंगळे दादा नमस्कार. सुलोचना ताई, सुलोचना ताई पण तुम्हाला नमस्कार सांगताय बरं का इंगळे दादा. भारत माता की जय हो, हरभरे खाने की सोय हो. <laughs> कुठे इथं हरभर लिंबाचं झाड दिसतंय पाठीमागे. हरभऱ्याचं झाड कुठे आहे? लिंबाचं झाडच आहे माझ्या पाठीमागे बघा. कोरपड आहे एक साईडला, कोरपड पण आहे. माझं पण चॅनल आहे. ब्ल्यू देऊ का मी कोणाला? रुपाली ताई, सुलोचना ताई सांगा बरं. सपोर्ट सपोर्टिंग कमेंटसाठी रेखाताई मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून धन्य धन्यवाद बरं का. करा कष्ट. जय महाराष्ट्र. चहा घ्यायला या पुन्हा सगळ्यांनी. ताई तुमचा बगीचा आहे का? का हा? हो मग बगीचाच आहे आमचा छोटासा घराच्या पाठीमागचा. अंधा अंधार पडायला लागलाय ना म्हणून व्यवस्थित दिसणार नाही, पण खूप वेळा मी लाईव्ह मध्ये दाखवत असते बरं का. हे रुईचं झाड बघा समोरच आहे. हे बघा रुईचं झाड किती छान आलंय. जय महाराष्ट्र. करा कष्ट. अन्ना दादा कसे आहात सांगा तुम्ही. भारत माता की जय हो, खाने पिने की सोय हो. <laughs> ताई ब्लू द्या. हो देते बर का. ते रुपाली ताई दिला बर का हो ब्लू. आमची राणी बघा.
आला नाही का हो ब्लू? कमेंट करा हो रुपाली ताई एकदा. रुपाली ताई कमेंट करा, मला कळेल कसं तुम्हाला ब्लू आला की नाही आला, सांगा बरं. आला की करा त्यांना जॉईन सुलोचना ताईला. इंगळे दादांना तुम्ही जॉईन असं आहात का सांगा, नसाल तर त्यांना पण जॉईन करा. आता ते कोणते I D आता ते इंगळे दादालाच माहिती. रेखाताईंना पण जॉईन करा बरं का. रुपालीताई आमच्या रेखाताईंना पण जॉईन करा. परत अण्णादादा आहेत त्यांना पण जॉईन करा. आणि लक्ष्मणदादा आहे त्यांना पण जॉईन करा. अजून कोण राहिलं? हां, सगळ्यांना जॉईन करून घ्या. तुम्हाला ब्लू दिला आहे मी. आम्ही तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित आहोत. अहो अण्णा दादा असं का म्हणता हो? आपण सगळे सारखेच आहे. हां, बहिणीच्या नात्याने बोललो तर ठीक आहे. बहिणीच्या नात्याने आशीर्वाद तर आमचा आहेच कायम बरं का तुम्हाला. मी तर माझ्या सगळ्या भावांसाठी नेहमी बोलत असते की प्रत्येक भाऊ माझा दिन दुगनी आणि रात चौगनी तरक्की करो. आणि मी तर नेहमी बोलते की प्रत्येकाला नाही जास्त ना तर पोटभर दोन वेळा, दोन काय चार वेळा जेवण भेटावं आणि हवे तेवढे कपडा लत्ता भेटावा बरं का प्रत्येकाला. रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद रेखाताई. ताई ॲपल बोर दोन झाडे लावा बगीच्यामध्ये, खायला होतात. अहो दादा, जनावर ठेवतच नाही हो. ते एक साईडने ना म्हणजे कंपाऊंड करायचं बाकी आहे ना, त्याच्यामुळं ते भरपूर झाडं खराब झाले माहिती आहे. भरपूर रोपं लावले होते पेरूचे वगैरे, खराब झाले सगळे, जनावरांनी तोडून टाकले. कारण एका साईडने कंपाऊंड नाही आहे ना आमचं, ते झालं का मग लावीन. मला पण सपोर्ट करा. सांगितलं ना अण्णा दादा. रुपाल रुपाली ताईंना ब्लू दिला, ते सगळ्यांना जॉईन करतील. तुम्ही नंतर रिटर्न करा बरं स सगळ्यांनी बरं का. अंधार पडायला लागलाय. दिवसा तर खूपच छान वाटतं बरं का वातावरण.
भरपूर रोपं खराब झाले. ते जास्वंदीचं आहे बघा, तुम्हाला दाखवते मी. जास्वंदीचं तर जनावरं ठेवतच नाहीये. पाला आला का त्याला, हे बघा जास्वंदीच्या झाडाचं बघा काय झालंय. हे बघा, चांगले पानं असे मोठे मोठे झाले ना की सगळे खाऊन जातात. कसं ते झाड वाढेल सांगा बरं. आणि पपईच्या पण झाडांचं तेच झालंय. जनावर येऊन खाऊन, पालवी आली चांगली भरली का पालवी खाऊन जातात, ते येतच नाहीये. फक्त कोरपडचं झाड आहे बाई जागेवर, कारण कोरपड खाता येत नाही ना त्यांना. छान आहे परिसर. हो ना. सूर्य सूर्य असं डुबतो ना तेव्हा तर खूप सुंदर वाटतं बरं का. मला खूप आवडतं अशा वातावरणात. मला तर खूपच आवडतं. सर्वांना कमेंट केली आहे. सगळ्यांना केली ना रुपालीताई? सगळ्यांनी आठवणींनी रिटर्न करा बरं का रुपालीताईला. अण्णा दादा परत हॅलो म्हणताय. बोला अण्णा दादा. पक्षी बघा कसे, आता संध्याकाळ झाली ना. हो ओके रुपाली, रिटर्न करतील बरं का, सगळेच रिटर्न करतील. चला आता ना डास येतील, थोडंसं घरातच बसते मी. घरातच बसावं थोडंसं. आज दिवस कुठं गेला ना कळलंच नाही आम्हाला, त्याच्यामुळे. काय बनवतंय?
भाजी लावण्याला लावेल ना मी.
पोळ्या आहे का भाकरी करायचं?
दोन चार टाकू लागली भागात पडायची ते सांगितले दोन भाकर.
ओके रुपाली ताई, वेळात वेळ काढून तुम्ही आलात, खूप खूप धन्यवाद बरं का मनापासून. काही हरकत नाहीये. मी पण थोडा वेळ चालू ठेवते, मग बंद करते. चालेल, लाईक केलं आलात तुम्ही, ते महत्वाचं आहे माझ्यासाठी बरं का. माझी लाईव्ह बघून तुम्ही <laughs> येतात ना, मला खूप बरं वाटतं. थोडं बोलतं माणूस, हो की नाही?
बोला, कोण कोण आहे? चालेल रुपाली ताई, करा स्वयंपाक बरं का. स्वयंपाक करा, आपलं काम पण महत्वाचेच आहे बरं का. म्हणून कोणी कोणावर राग भरत जाऊ नका, कारण बहिणींच्या मागे खरंच कामाची खूप गडबड असते बरं का. आज काही शब्द मी कॉमेडी म्हणूनच बोलत बोलली बरं का, कोणी इतकं मनावर घेऊ नका. श्री स्वामी समर्थ ताई, मनीषा ताई, कशा आहात तुम्ही? कारण प्रत्येक वेळेस आपण सिरियसच राहिलं पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे बरं का. जितकं होईल तितकं हसत राहा प्रत्येकाने. आणि हसायला काही पैसा लागत नाही आहे की कोणी आपल्याला एक रुपया देईल आणि मग आपण एक स्माईल करायची, असं काही आहे का मनीषा ताई? सांगा बरं. लाईक केले, खूप खूप धन्यवाद मनीषा ताई. श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सांगा. चहा वगैरे झाला का तुमचा? चहा झाला का तुमचा? मी मी मनीषा मी मी ओके. तरी मी एक प्रयत्न केला बरं का, इंग्लिश वाचता येत नाही. मला हसू येते, तरी मी प्रयत्न केला मीनाक्षी ताई बरं का. मीनाक्षी नाही झालं वाचता, पण मनीषा बोलली, थोडं चुकली, पण म्हणतात ना प्रयत्न करणं महत्वाचं आहे. नेहमी नेहमी येत नाही येत नाही. मीनाक्षी चव्हाण, हो हो कळालं, आलं लक्षात. मी डीपी वरून जास्त ओळखते बरं का बहुतेक भावांना बहिणींना. आणि इंग्लिशचा प्रॉब्लेम तर बहुतेकांना आहेच, आपल्याला माहिती आहे. पण मी प्रयत्न केला बरं का. मी मनीषा बोलली, तुमचं नाव मीनाक्षी आहे. झाला का चहा वगैरे तुमचं सांगा बरं.
काही हरकत नाही ताई. <laughs> चुकीचं वाचलं नसतं तर तुम्ही मला कमेंट केली नसती, बरोबर? आणि मी तर काही मुद्दाम वाचली नाही. मला इंग्लिश येतच नाही पहिली गोष्ट. <laughs> इंग्लिश येतच नाही तर मी काय वाचणार आहे सांगा बरं. पण बोलतात ना, स्पेलिंग बघितली मी तर म्हटलं चला बोलून बघूया आपण आता. चुकली तर ताई आहेच मग सांगायला. चुकल्यावर आहेत ना मग आपण सांगतोच एकमेकाला, हो की नाही? मला ना मीनाक्षी ताई एका गोष्टीचं मला खूप हसू येतं बरं का, की हो ताई प्रत्येकाला माहिती आहे की लग्न झालं की प्रत्येकाची वरात निघते. वरात निघते म्हणजे चार दिवस आनंद राहतो, तरी बदकावानी उड्या मारत जातात लग्न करायला. तरी बदकावानी उड्या मारत जातात लग्न करायला. माहिती आहे की लग्न केल्यानंतर किती टेन्शन वगैरे येतं प्रत्येकाला, तरी आपण नाचत कुदत जातो. समोरचे पण नाचत कुदत येतात, नवरी पण मेकअप बेकअप करून जाते. तरी कोणी थांबत नाही लग्न करायला, करतातच लग्न प्रत्येक. ते म्हणतात ना, ती एक सिस्टम झाली, माहिती असून सुद्धा खड्ड्यात पडायचं. पण महिलांचं खरंच जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे बरं का महिलांचं, की माहेरचं जे आपलं जीवन असतं, प्रत्येक गोष्ट आपल्याला आपल्या हिशोबाने हवी असते बरं का, प्रत्येक गोष्ट. पण तसं काही होत नसतं, भरपूर काही चेंज होतं जीवनामध्ये. मग जसं जसं जीवनामध्ये चेंज होतं तर एक शॉकच बसतो आपल्याला. बाय बाय, मी लाईव्ह बंद करते बरं का, बोलू आपण उद्या. आता फक्त पाच दहा मिनिटासाठी लाईव्ह घेतली होती मी. <laughs> मला खूप हसू येते. बाय मीनाक्षी ताई.